सोनाली, मी ना सकाळपासून त्या कबूतर जोडीला बघतो. एवढं ते प्रेमानं राहतात, वागतात, असं त्यांच्याकडे बघून असं वाटतं की बास, जोडी किती सुंदर आहे. एवढं ते हसत खेळत मस्करी एकमेकांमध्ये, एवढं प्रेमानं असं त्यांचं ते बोलणं चाललेलं असतं. खरंच तुला ते मला दाखवायचं होतं.
हो का? हा, मग बरोबर आहे.
इतका
ती त्याची प्रेयसी असेल म्हणून बसली असेल गप्पा मारीत.
अगे नाही गे, प्रेयसी कुठली तेव्हा.
ना?
तेवढा खुश काय माहिती आहे का, रोज नवीन एका कबुतरी संग तो बोलत असतोय, त्याच्यामध्ये एवढा खुश आहे.
हो का?
होय, तसंच कसं आपल्याशी तशी आपल्या आयुष्यात तसं असतं.
हो का?
किती छान वाटलं असतं ना.
जर समजा त्याच्या सगळ्या प्रेयसी एकत्र आल्याच
मग
तर त्याला पंख आहेत उडायसाठी, त्यामुळे तो उडून जाईल.
मग
आणि दुसऱ्याकडे दुसऱ्या जागी तुमच्या जर प्रेयसी एकत्र जमा झाल्या तर काय होईल लक्षात ठेवा, तुमचं पंख मी छाटले.
तर मग.
त्यामुळे उडायचा प्रयत्न करू नका, जमिनीवर राहा. समजलं? लागले कबुतरासारखे उडायला चार प्रेयसी घेऊन शिना. गपगुमान बसायचं. मला लागले शिकवायला शानपणा.